निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी, कुठलंही अवघड काम असो, ताईला फक्त एक फोन करायचा. मग तो लाईटचा प्रश्न असो किंवा इतर कुठलाही प्रश्न असो, ताईंनी तो अगदी एका फोनमध्ये सॉल्व्ह करायचा. अशा ताई, मी जास्त बोलणार नाही, परंतु ताईचं जे प्रचाराचं काम आहे सकाळी सहा वाजल्यापासून सुरू आहे. न थकता न डगमगता ताई आपल्या भेटीला या ठिकाणी आलेले आहे. आपल्याला या ठिकाणी गणपतीच्या शेडसाठी आवश्यकता होती आणि आपल्या कार्यकर्त्यांनी ताईला फक्त कानात सांगितलं, आम्हाला स्टेजची आवश्यकता आहे. ताईंनी लगेच हो म्हटलं आणि आपण जे बसलोय आता हे शेड कुठलं काही न करता, कुठलाही विचार न करता ताईंनी आपल्याला दिलं. ताईंचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगेल, बरीच मंडळी म्हणतात मी आमदार आहे, मला आमदार व्हायचंय. खूप मंडळी इच्छुक आहेत, परंतु आपल्या जुन्नर तालुक्याला खरोखर अशा या वाघिणीची गरज आहे. अनेक ठिकाणी अन्याय होतात, महिलांवरती अन्याय होतात, पण कोणी धावून जात नाही. आमच्या ताईला फक्त एक हाक मारा, ताई आपल्या अडचणीला उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. अशा या ताईला आपण येत्या वीस तारखेला भरघोस मताने आपण सारणीमधून लीड द्यायचा आहे. आणि ताई, तुम्ही भरपूर मताने विजयी व्हावा अशी आमच्या सारणी सर्व महिलांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.